सोलापूर शहरात सव्वा दोन किलो बनावट सोने शुद्ध असल्याचे भासवून चौदा सोनारांनी मिळून सोलापुरात कॅनरा बँकेतून पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपये सोने तारण कर्ज घेचा विश्वासघात करून फसवणूक केल्याचा प्रकार उजेडात आला आहे. कॅनरा बँकेच्या पश्चिम पेठ शाखेसह सात रस्ता, चाटीगल्ली आणि मजरेवाडी या चार शाखांमध्ये गेल्या एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस मे या कालावधीत हा प्रकार घडला. याबाबत बँकेचे मुख्य व्यवस्थापक अनिल कुमार बालाजी शहापूरवाड, वय चव्वेचाळीस, यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार संबंधित सोनारासह इतर तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौदा सोनारांनी मिळून सोलापुरात कॅनरा बँकेतून पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपयांचे सोने तारण कर्ज घेतले आणि बँकेचा विश्वासघात केला. दरम्यान सुनील नारायण वेदपाठक या सोनारासह जावेद वजीर शेख, हुसेन पापा शेख, युवराज शिवराम ढेरे, कार्तिक सरसंबी, जुबेर जहांगीर मुल्ला, भुजंग सुनील शेळके, जयवंत पुंडलिक ढेकळे, जैनोद्दीन शेख, सोमनाथ मधुकर शेळके, सुरेश बळीराम मुळे, गहिनीनाथ शिंदे, कादिर मलिक पठाण आणि उत्तरेश्वर मल्लिकार्जुन बोबे, सर्वजण राहणार सोलापूर, अशी या गुन्ह्यात निष्पन्न झालेल्या आरोपींची नावे आहेत. यातील सुनील वेदपाठक या सुवर्णकारास कॅनरा बँकेच्या चार शाखांसाठी मानधन तत्वावर सोनार म्हणून लेखी कराराद्वारे अधिकृतपणे नियुक्त करण्यात आले होते. सोने तारण कर्जावरील सोन्याची शुद्धता तपासणे, वजन करणे, त्याबाबत बँकेकडील पासवर्डचा फॉर्म स्वहस्ताक्षरात प्रमाणित करून तसे प्रमाणपत्र देणे या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवण्यात आल्या होत्या. परंतु सुनील वेदपाठक याने संबंधित इतरांशी संगनमत करून बँकेच्या चारही शाखांमध्ये बावीसशे पंचावन्न ग्रॅम बनावट सोने खरे आणि शुद्ध असल्याचे प्रमाणित करून एकूण पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपयांचे सोने तारण कर्ज उचलल्याचे फिर्यादीत.